काय आमची ठळक आंदोलन त्या आंदोलनातून जे काही यश आम्हाला मिळालंय ते आहेच त्याशिवाय आम्ही निवडून आलो तर काय काय करणार नवी मुंबईकरांसाठी याचा सुद्धा ठळक स्वरूपात आम्ही काही गोष्टींचा उल्लेख केलाय सविस्तर सुद्धा नवी मुंबईकरांसाठी आणि सगळ्यात शेवटी जे बॉन्ड पेपरवर आम्ही आमची नामांकन अर्ज भरत असताना जी गोष्ट सांगितली होती ते बॉन्ड पेपरवर सुद्धा आम्ही लिहून दिलेलं ये आहे गद्दार म्हटलंय आणि स्वतःच्या वडिलांच्या समोर गद्दार म्हटलंय वडिलांना या वयामध्ये त्रास देणं मुलाने हे नवी मुंबईकरांना आवडलंय का स्वतःचे बंधू संजीव नाईक सांगतात की यांनी गद्दारी केली आहे यांनी हे करायला नको होतं म्हणजे या पद्धतीने यांनी या वयात वडिलांना त्रास दिला आहे त्यामुळे यांच्यासोबतच लोक नाही आहेत ऐरोली विधानसभेतून लोक आणून बेलापूर विधानसभेत रॅली करावी लागतात भाड्याने लोकं आणावी लागतात त्यांचे गमचे तुतारीचे आणि झेंडे खाली पडलेले दिसलेत व्हिडिओ प्रकाशित झालेले आहेत त्यामुळे ही विकत आणलेली माणसं घेऊन शक्ती प्रदर्शन करणं सुरू आहे लोकांमध्ये परिवर्तनाची लाट आहे आणि निश्चितपणे मनसेचं इंजिन यावेळी उंची स्थान गाठे आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एकशे एक्कावन्न बेलापूर विधानसभा या क्षेत्राचा अधिकृत उमेदवार म्हणून मी आज माझा जाहीरनामा ज्याला माझे सर्व सहकारी आणि मनसे म्हणून आम्ही गजाननाचा कर्तव्यनामा म्हणून आज प्रकाशित केलेला आहे या नवी मुंबईकरांप्रती शिक्षण आरोग्य रोजगार असेल वंदनीय दिबा पाटील साहेब यांचा पूर्णाकृती पुतळा तर उभा केलाच पाहिजे पण मरणोत्तर त्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळावा एस टी डेपो उभारला जावा वंदनीय बाळासाहेबांच्या नावाने शस्त्रास्त्र संग्रहालय उभारावं अशा विविध मागण्या विविध गोष्टी आम्ही या जाहीरनाम्यामध्ये नमूद केल्या आहेत त्यासोबतच आम्ही हे केलं असे आठशे ते हजार कोटीची कामंसुद्धा आम्ही टाकली मला अनेक ज्येष्ठ नागरिकांनी विचारलं तुम्ही भविष्यात पक्ष बदलणार नाही याची काय गॅरंटी आहे मी आज बॉन्ड पेपरसुद्धा आज सादर केलेला आहे हा एकनिष्ठतेचा बॉन्ड पेपर आहे मी उद्या आमदार झाल्यानंतरसुद्धा पक्ष बदलणार नाही पक्षाशी प्रतारणा करणार नाही ते तिकीट मिळालं नाही मिळालं तरीही पक्ष सोडणार नाही असा हा एकनिष्ठतेचा पाचशे रुपयाचा पेपर मी लिहून दिला आहे सोबतच मी खुल्या चर्चेचं आमंत्रण दिलं आहे आदरणीय संदीप नाईक आणि आदरणीय मंदाताई मात्र यांना गेल्या दहा वर्षात आपण काय काम केलं हे पंधरा नोव्हेंबरला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्या शेजारी येऊन सांगावं दहा वर्षात आम्ही काय काम केलं आमच्याकडे कुठलंही संविधानिक पद नसताना हेही आम्ही येऊन सांगाव सांगू असं मी एक खुल्या चर्चेचं आमंत्रण पंधरा तारखेचं दिलं आहे त्यांनी ते स्वीकारावं आणि या नवींबईकरांना आपण एक सुसंस्कृत शहरात राहतो आणि राजकारणी म्हणून आपण काय केलं हे दाखवून द्यावं एवढं एक आव्हान मी आपल्यासमोर केलं यावेळी मिळालं नसत तर कुठेतरी जाण्याच्या जा तयारीत होते नवी मुंबई मध्ये हवा होती ती जातायत जात आहेत जाता तुतारीने सगळ्यांना डोळे मारून ठेवले होते जो येईल खोक्या बोक्यांचे आरोप तुम्ही करता आणि जयंत पाटीलचे पैसे घेऊन तुम्ही तिकीट देता काम करणारा जो तुतारीतला कार्यकर्ता आहे त्याला काय वेदना होत असतील जो अत्यंत वाईट काळात होतो पवार साहेबांच्या या नवीत राहिला त्यांनी त्याचा झेडा रोवून ठेवला त्याला विचारू असं वाटत नाही जयंत पाटलांना किंवा यांना घेऊ की नको घेऊ ज्यांनी गद्दारी केली होती पवार त्यांनी पवारसाहेबांच्या पाठीत खंजील खूप आणि या नवीचा विकास करण्यासाठी भारतीय जनता पक्षात गेले होते तुम्ही पण खोके घेऊन गेले ना जयंत पाटील साहेब संदीप नाईकांचा सा प्रवास पहिले उमेदवार जे होते त्यांनी गेली अनेक महिने अनेक दिवस पोस्टर लावले बॅनर लावले अचानक त्यांचं तिकीट कापलं जाते आणि एक माजी पालिका आयुक्त बॅनर लावतात की ते तुतारीत जाणार आहेत त्यांचे बॅनर उतरत नाही तर संदीप नाईक जाऊन तुतारीमध्ये प्रवेश करतात याचा अर्थच असा की राष्ट्रवादीच्या तुतारीसाठी आणि तिकिटासाठी बोली लागली होती गुप्तपणे चर्चा अशी आहे की पंचवीस कोटी रुपये देऊन संदीप नाईकांनी तुतारीचं तिकीट घेतलं हे तुतारीचेच कार्यकर्ते खाजगीच सांगतात त्यामुळे तुतारी असेल किंवा महाविकास आघाडी असेल कोणीही यांचं काम करायला तयार नाही पुढे जाऊन मी संदीप नाईकांना आव्हान दिलं होतं आपण महाविकास आघाडीच्या इथे उमेदवार आहात तिथे उमेदवार जे आहेत महाविकास आघाडीचे उबाटाचे यांचा जाऊन आपण प्रचार करणार आहात का आणि गणेश नाईक साहेबांना पाडा असं आपण आव्हान करणार आहात का हो जयंत पाटील साहेबांनीच हे केलेलं आहे थेट माझं म्हणणं आहे आणि तुतारीचे कार्यकर्ते खाजगीच सांगतात हे खोके घेऊन केलेलं तिकीट आहे नाहीतर जायने दोन दोन चार चार महिने बॅनर लावले त्याला आपण तिकीट देत नाही नंतर पुढची बोली लागल्यानंतर माजी पालिका आयुक्त यांनी अजून उत्तर दिलेलं नाही नवी मुंबईकरांना की आपण का प्रवेश केला नाही आपल्याला का तुतारीचं तिकीट नाकारलंय करले, आणि अचानक कोणीतरी चौथास जाऊन तिकीट घेतोय याच्या मागे सगळं जे आहे ते नवी मुंबईकरांना